हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आमच्या इकडे एवढं आभाळ आलं ना का हिसाबाच्या बाहेर आणि पाऊस पण चालू झाला. त्याच्यानंतर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि कामाला जायचं आहे. कसं कामाला जाऊ बघा, आभाळाचा आवाज पण येत असेल तुम्हाला. आणि 4:30 वाजले तर एवढं म्हणजे अंधार पडला ना. तर चला तुम्हाला मी पाऊस दाखवते. बघा कशी कामाला जाऊ मी आता. बघा पाऊस पण चालू झाला आणि आभाळ बघा किती आले. बघा काय का किती आभाळ पण आलेले. आता मी घेणार आहे तुरीची डाळ कुकरला लावून. तर आता घेते मी पीठ भिजवून. हे बघा पीठ भिजवून झालेलं आहे. आता हे 10 मिनिटासाठी मी तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत वांग भाजून घेते भरीत बनवण्यासाठी. त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि मग नंतर गॅस चालू करून गॅसवर ठेवून देते. तर असं तेल लावून वांगे भाजलं ना तर लवकर वांग पण भाजतं आणि त्याचे मोकळे असे म्हणजे ती वरची साल असते ना ती पण निघते. आता मी देणारे डाळीला फोडणी. डाळ शिजवून घेतली, वांग पण भाजून झालेलं आहे माझं, पीठ पण शिजवून झालेलं आहे. मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता मस्त अशी तुपाची फोडणी देणार आहे डाळीला. पातेलं छान तापलेलं आहे. त्याच्यानंतर या चमचने 2 चमच तूप टाकून घेतलेलं आहे. आता छान असं लसूण लालसर झाल्याच्या नंतर त्याच्यात टाकून घेतलेली आहे मी मोहरी. त्याच्यानंतर थोडीशी जिरे, जिरे तडकल्याच्या नंतर लगेच डाळ टाकून घेतली.
जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकलं मी आणि थोडीशी हळद. चवीनुसार मीठ. तर आता पिठाला पण 10 मिनटं झालेले आहे, म्हणजे भिजवून घेतलं होतं मी. आता याला परत थोडंसं मी तेलाचा हात लावून मळून घेते. तर डाळ झालेली आहे मस्त अशी तयार. तर आता मी घेते चपात्या बनवून. खूप उशीर होते कामाला पण मला. तर इथे बघा मी असे गोळे बनवून घेतलेले, म्हणजे पटकन चपात्या होऊन जातील माझ्या. इथे घेतलेलं आहे तूप मी चपात्याला लावण्यासाठी. डाळ भात बनवला की मी चपात्याला तूप लावून घेत असते आणि डाळीला पण तुपाची फोडणी देत असते. तर चला आता मी घेते चपात्या करून. तर इथे चपात्या पण बनवून घेते. एका इकडून भात लावून दिला आणि चपात्या बनवून घेतला का लगेच भरीत बनवून घेईन याच ताव्यावर. तर चला मग आता मी घेते चपात्या बनवून. तर इथे मी बनवत होती चपात्या आणि डाळ भात झालेल्या होत्या. वांगं पण भाजून घेतलं होतं. म्हटलं दुसरे कढईत एका वांग्याचं भरीत बनवण्यापेक्षा तव्यावरच बनवते, तर त्याच्यामुळं मी लास्टला वांग्याचं भरीत बनवणार आहे. आणि आज जेवढा स्वयंपाक होता ना, म्हणजे घरी पण मी डाळ भात आणि वांग्याचं भरीत चपात्या बनवलेल्या होत्या. आणि कामाला गेली तर कामाला पण एवढं अख्ख्या वांग्याची भाजी बनवली, परत चपात्या पण आज जास्तीच्या होत्या. बघा आमच्या इकडं किती छान असं वातावरण झालेलं आहे, पूर्ण असं जसं काय ऊन तापत आहे, तांबडं तांबडं. तर इथे बघा मी चाललेली होती कामाला आणि 6 वाजून काय 10-15 मिनटं झाले होते. आणि बघा कसं असं म्हणजे दिवस असा माळवायला चालला होता आणि कसं असं एकदम म्हणजे जसं काय कडक ऊन पडत आहे असं वातावरण. तर खूप असं आभाळ पण आलेलं आहे, बघा किती अंधार झालेला आहे 6 वाजताच. तर मी चाललेली आहे आता कामाला. तर चला मग भेटते थोड्या वेळाने.
तर बघा बाहेर किती आभाळ आलेलं होतं, म्हणजे 2 मिनिटांनी असं पहिले तांबडं फुटलं आणि 2 मिनिटांनी एकदम असं अंधारून आलेलं होतं, खूप आभाळ आलेलं होतं. तर कामाला चालली होती मी आणि कामावर पण आज एवढं काम होतं ना, म्हणजे स्वयंपाक जास्तीचा होता. अख्ख्या वांग्याची भाजी, खिचडी, चपात्या, कोणीतरी पाहुणे आले होते वाटतं त्यांच्या इथं, तर त्याच्यामुळं खूप थकून गेली होती. तर इथे बघा चाललेली होती मी घरी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.